थांब बाळा, तू आतापर्यंत किती वेळा इतरांना काही दिलंस आणि जे दिलंस आणि जे देत आहेस यात तुझे प्रारब्ध आहे, लक्षात ठेव. उगाच एखादा व्यक्ती अन्नाचा एक कण सुद्धा कुणाला देत नाही. तू काही चांगले कर्म करत आहेस, ती बुद्धी तुला आम्ही प्रदान करत करत आहोत. आम्ही आज तुला तुझ्या हिताचंच मार्गदर्शन करणार आहोत. तुला कौल घेता आला तर तुझा प्रारब्ध संपेल आणि जे इच्छित नाही त्या सुद्धा चांगल्या गोष्टी तुझ्या जीवनात घडू लागतील. जे लोक मंदिराची पायरी चढत नाहीत, आमच्या दारात येऊन सुद्धा ते त्यांचं कुकर्म सोडत नाहीत, म्हणून त्यांना आमचे दर्शन दर्शन घेण्याची बुद्धी होत नाही. एक दिवस त्यांना सुद्धा माझ्याजवळ यावं लागणार. बाळा, तुझे कर्म हे तुला भोगूनच संपवावं लागणार, परंतु त्याची झळ तुला लागू नये, तो त्रास तुला होऊ नये म्हणून तुला आम्ही कलियुगी नामस्मरण ही सेवा दिली आहे. माझ्या नामस्मरणाने तुझी भूक ही संपुष्टात येणार. तीही बुद्धी अजून होत नाही तर पल्ला खूप मोठा आहे बाळा, तो तुला एकट्यालाच गाठावा लागेल. बाळा, माझ्यावर विश्वास ठेवून माझे नामस्मरण कर. श्री स्वामी समर्थ असे टाईप कर. या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब कर. मी तुला रोज योग्य मार्गदर्शन करीन. बाळा, रस्ता चुकणे हे चुकीचं नाही, पण आपण रस्ता चुकलो आहोत हे समजून पण त्याच मार्गावर चालत राहणे हे चुकीचे आहे बाळा. आता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझ्या पदरातलं सुख गमावलं आहे. एकट्याने संसार हा कधीच पूर्ण होत नसतो. संसार करण्यासाठी जोडीदार हा हवाच. राग आणि अहंकार जरा बाजूला सार. तुझा संसार तुला पुन्हा मिळेल. मी तो तुला मिळवून देईल. जेव्हा तू डोळे बंद करून माझे नाम घेतोस, माझ्याकडे ज्या आशेने येतोस ते मला तू न मागताही कळतं. मी माझ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो. माझ्यावर विश्वास असेल तर स्वामी आई असे टाईप कर. बाळा, सोबत कितीही लोक असू दे, शेवटी संघर्ष हा स्वतःलाच करावा लागतो.
म्हणून अडचणीत आधार शोधू नकोस, स्वतःला भक्कम बनव. माझे आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी आहेत. अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप कर.